आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. अहिल्यानगर शहरामधील सीताराम सारडा विद्यालयामध्ये एका विद्यार्थ्याचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शाळेच्या आवारातच संबंधित विद्यार्थ्यावरती हल्ला झाल्यानं तो गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर जखमी अवस्थेतच त्या विद्यार्थ्याला रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र जिल्हा रुग्णालयात उपचाराला घेऊन जात असतानाच विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. विशेष म्हणजे एकाच शाळेमधील दोन विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या किरकोळ मारहाणीच्या घटनेचे रूपांतर हत्या होण्यापर्यंत पोहोचलं. या प्रकरणामधील दोनही शालेय मुलं हे अल्पवयीन आहेत. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. शाळेमध्ये मधल्या सुट्टीमध्ये विद्यार्थ्यांची भांडणं झाली आणि या भांडणाचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र इयत्ता आठवीमधील विद्यार्थ्याकडनं झालेल्या मारहाणीमध्ये दहावीच्या विद्यार्थ्याचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दरम्यान शहरामधील सीताराम सारडा ही नावाजलेली शाळा आहे. सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी काही काळ याच शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून सेवा बजावली आहे.
मोहम्मद मुस्तकीन हा दहावीतला विद्यार्थी आमच्या श- सीताराम सारडा या विद्यालयात शिकतो आणि जोएब वसीम शेख हा इयत्ता आठवीच्या वर्गात शिकतो. शाळेत जेव्हा मधली सुट्टी झाली होती त्यावेळेस दोघांचे भांडणं चालले. शिक्षक स्टाफ रूममध्ये होते आणि मी ऑफिसमध्ये होतो. मुलं ज्यावेळेस ओरडून मला सांगायला आले, सर भांडणं आले, त्यावेळेस कुलकर्णी सर, सुनील कुलकर्णी सर आणि मी ताबडतोब घटनास्थळी गेलो, म्हणजे शाळेच्या पोर्चमध्ये गेलो. तिथं त्या मुलाला उचललं, बाहेर गेलो, रिक्षावाला थांबला नाही. मग आम्ही एक बाईकवाला धरला, बाईकवाल्याच्या गाडीवर त्याला टाकलं आणि आम्ही तिघंजणं सिव्हिल हॉस्पिटलला गेलो आणि तिथून पुढे त्याचा विलास सुरू झाला. तर अशा पद्धतीने घटना घडलेली आहे.
कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांनी कोणत्या विद्यार्थ्याला मारलं?
जोएब शेख नावाचा जो आठवीचा विद्यार्थी, त्याने इयत्ता दहावीच्या शेख मोहम्मद मुस्तकीम याला मारलं आहे.
कशाने मारलं काय?
हां, कशाने मारलं ते मला माहीत नाही, कारण त्याचं कारण असं आहे की जेव्हा मला बोलवलं तेव्हा विद्यार्थी खाली पडला होता. आम्ही कुठेही पाहिलं नाही, त्याला उचलून डायरेक्ट बाहेर नेलं आणि सिव्हिलला नेऊन ॲडमिट करायच्या हिशोबाने आम्ही पटकन गेलो. त्याच्यामुळं शाळेत काय झालं ते ते जे आम्हाला लवकर ते ज्ञात झालंच नाही.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, अहिल्यानगर.